नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित
भारतीय दलित पँथर सत्ताधारी आणि राजकीय पुढाऱ्यांना वठणीवर आणणार, पॅन्थर संजयभाऊ कांबळे यांचा इशारा. उदगीरमध्ये पॅन्थरचा झंझावात. 1972च्या काळात स्थापन झालेली पॅन्थर गावखेड्यातील उपेक्षित अन्यायग्रस्त पीडितांच्या मदतीला ज्या प्रकारे धावून जायची, यामुळे उपेक्षितांना लढण्याचे बळ मिळायचे. रिपब्लिकन ऐक्यानंतर पॅन्थरचा तो झंझावात थांबला होता. तो पुन्हा एकदा पुनर्जीवित होऊन नव्या जोमाने नव्या ताकदीने उभा राहत आहे. या सामाजिक संघटनेच्या कार्याचा विरोध करणाऱ्या सत्ताधारी आणि राजकीय पुढाऱ्यांना वठणीवर आणणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्राच्या भारतीय दलित पॅन्थरचे कार्याध्यक्ष संजयभाऊ कांबळे यांनी उदगीर येथे संपन्न झालेल्या बैठकीमध्ये पॅन्थर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केले. त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीचे मार्गदर्शक प्राध्यापक बालाजी आचार्य हे होते. तर सुनील क्षीरसागर, धम्मानंद घोडके, गौतम सोनकांबळे, त्रिशरण मोहगावकर, सतीश वाघमारे, निवृत्ती भाटकुळे, प्रतीक कांबळे, धम्मपाल सावंत, राहुल कांबळे, अनिल कांबळे, प्रवीण आलटे आदींची उपस्थिती होती. यावेळी या बैठकीचे प्रास्ताविक भागवत तलवारे यांनी केले. त्यानंतर पुढे बोलताना कांबळे म्हणाले की मागासवर्गीयांच्या आरक्षणावर घाला घातला जात असताना, दलितावरील अत्याचारात वाढ होत असताना पुन्हा एकदा पॅन्थर जिवंत करणे गरजेचे असल्याचे लक्षात घेऊन पॅन्थर रमेशभाई खंडागळे यांच्या नेतृत्वात आम्ही पॅन्थर गावागावातील तरुण कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवून जागृत करण्याचे काम करत आहोत. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर, उदगीर, चाकूर, निलंगा, औसा, रेणापूर तालुक्यातील तरुणांनी जोमाने कामाला सुरुवात करून तेवढ्याच ताकदीने पॅन्थर उभा राहत आहे. उदगीर आणि उदगीर तालुक्यात पॅन्थरची बैठक पॅन्थरच्या पुनर्जीवित होण्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल. उदगीर शहरामध्ये पॅन्थर राजू कांबळे दावणगावकर यांनी या बैठकीचे आयोजन करून पॅन्थरला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी पुढाकार घेतला. यावेळी मार्गदर्शक करताना प्राध्यापक बालाजी आचार्य यांनी पॅन्थर चळवळीचा इतिहास सांगून सद्यस्थितीत शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक हक्क अबाधित ठेवण्यासाठी सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष अटळ असल्याचे सांगितले आणि नव्या उमेदीने संघर्षासाठी तयार राहण्याचे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने पॅन्थर कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी भारतीय दलित पॅन्थरचा मुख्य उद्देश निवडणूक नाही.
भारतीय दलित पॅंथरचा झंझावात लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात फिरतो आहे. याचं कारण असं आहे की आता खरं आणि खोटं लोकांसमोर आलं पाहिजे. इथले राजकर्ते या ठिकाणी आम्हाला फसवत आहेत. या ठिकाणी आम्हाला शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण, सेवेतील आरक्षण आणि आर्थिक आरक्षण याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये वरचेवर अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढत चाललेले आहेत. अत्याचार करणारा मोकाट फिरत आहे आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला जेलमध्ये टाकलं जात आहे. ह्या इथल्या सरकारची नीती या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणून याला वाचा फोडण्यासाठी आम्ही आता रस्त्यावर उतरलो आहोत. त्याचा झंझावात आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही हुशार करत आहोत. प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही जागृत करत आहोत. कोण खरं कोण खोटं, कुणाच्या पाठीमागं राहायचं, कुणाच्या पाठीमागं जायचं नाही, कुणाला विरोध करायचं हे आम्ही ठरवत आहोत. कार्यकर्त्याला जनजागृती मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. त्याप्रमाणे वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, जो सरकार निकम्मी है वो सरकार हमारी नहीं, जे सरकार आमच्यासाठी काम करणार आहे ते सरकार आमचं आहे. आमच्यावरील अन्याय अत्याचार जो दूर करेल तो आमचा आहे, जो आमच्यावर अत्याचार करणार आहे तो आमचा नाही. आमचं आरक्षण हटवणारा आमचा नाही, आमच्या आरक्षणावर गदा आणणारा कुणी नाही. याची जनजागृती आम्हाला करायची आहे. आणि भावी निवडणुका आहेत, निवडणुकीच्या दृष्टीने आमचं हे चालू नाही, आमचं जनजागृती चालू आहे. या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून कोण लबाड कोण 420 या ठिकाणी आम्ही दलित पॅंथरच्या माध्यमातून सांगणार आहोत.